नमस्कार, मी स्मिता आणि your recipe बुकमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. थंडी सुरू झाली की आपल्या सर्वांना सारखा सारखा चहा प्यावासा वाटतो आणि म्हणूनच आपण थंडीमध्ये सतत वेगवेगळ्या प्रकारचे चहा बनवत असतो. आज मी तुम्हाला माझ्या नवऱ्याने शिकवलेली चहाची अशी एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. आज आपण करतोय irani chaha आणि पुण्यातील गुडलक कॅफेमध्ये मिळणारा बनमस्का. चला पटकन सुरुवात करूयात. तर आता एका पातेल्यामध्ये आपल्याला घ्यायचे एक कप पाणी, यामध्ये घालायचे एक टेबलस्पून चहा पावडर आणि दोन टीस्पून साखर. हा चहा थोडा मसालेदार आणि हलका तुरट असा असतो, गोड अजिबात नसतो. यासोबत यामध्ये आपण घालणार आहोत काही मसाले, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी वेलची. त्याचं पुढचं टोक असं मोकळं करायचं आहे आणि मग वापरायचं आहे. आता यावर एक प्लेट झाकायची आहे. वर प्लेट ठेवताना अशी प्लेट ठेवायची जी भांड्यावर व्यवस्थित बसेल, कुठूनच वाफ बाहेर जाणार नाही. आता जर अगदी व्यवस्थित बसणारी प्लेट नसेल तर तुम्ही गव्हाची कणिक मळतो त्या कणकेने जसं बिर्याणीचं भांडं सील करतो त्या पद्धतीने बंद केलं तरी चालेल, कारण irani chaha हा दम देऊनच करतात. आता गॅस कमी करायचा आहे आणि याला दहा ते बारा मिनिटं शिजू द्यायचं आहे किंवा चांगला दम द्यायचा आहे. इथं आपण एक कप पाणी घेतलं होतं, ते शिजून साधारण निम्मे म्हणजेच अर्धा कप झाले पाहिजेत. चहाला दम बसतोय तोवर दुसरीकडे दूध गरम करायला म्हणजेच आटवायला ठेवू. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. दूध माझ्याकडे गरम होतं त्यामुळे मी गरम वापरले, गार दूध वापरलं तरीही चालेल. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि अर्धा कप दूध होईपर्यंत याला आटवून घ्यायचं आहे. एखाद्या मिनिटाच्या अंतराने दूध हलवत राहायचं म्हणजे दुधावरती साय धरणार नाही. चहाला दम बसतोय आणि शिवाय दूधही एका बाजूला आटतंय तोवर आपण चहासोबत खाण्यासाठी गुडलक कॅफेमध्ये मिळणारा बनमस्का करूयात. तर इथं मी बनपाव घेतलेला आहे, याला मधून चीर द्यायची आणि दोन भाग करून घ्यायचे. पाव कट करून झाला की याला आपल्याला बटर लावायचंय. बन मस्का आहे त्यामुळे भरपूर याला मस्का लावायचा आहे म्हणजेच बटर लावायचं आहे. इथं आपण पावचे दोन भाग केले, दोन्ही भागांना इथं मी भरपूर असं बटर लावून घेतलेलं आहे. आता हे पाव एकमेकावरती ठेवायचे आणि आता याला कट करून घेऊ. तुम्ही आवडीनुसार याचे काप करू शकता, हवं तर अधिक चिन्हामध्ये कापून याचे चार भाग करू शकता किंवा मी इथं उभे कापून घेतलेले आहेत, तीन भागामध्ये याचे काप करून घेतले, असे काप करून घेतले तरी चालतील. तर हे बघा, अगदी झटकेपट आपला हा गुडलक कॅफेमध्ये मिळणारा बन मस्का तयार झाला. तर हे पहा, इकडे आपले दूध सुद्धा बऱ्यापैकी आटत आलेले आहे. एखाद्या मिनिटाच्या अंतराने मी फक्त दूध हलवून घेतलं होतं त्यामुळे यावरती साय धरलेली नाही.
साधारण तीन ते चार मिनिटं झाली असतील. दूध थोडंसं घट्ट झालंय. आता यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून कंडेन्स मिल्क आणि याला मिसळून घेऊ. हे सर्व मिसळून घेतलं की पुन्हा एक दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आणखीन एक दोन मिनिटांनी म्हणजे सुरुवातीपासून पाच ते सहा मिनिटं झाले असतील. दूध अर्धा झालेलं आहे, छान घट्ट होऊन आलेलं आहे, दाटसर झालेलं आहे आणि हे गरमागरम दूध आपल्याला चहामध्ये वापरायचं आहे. दुसरीकडे आपल्या चहाला सुद्धा चांगला दम बसलेला आहे. चहा आटून अर्धा कप झालाय. याला tea डिटॉक्स असंही म्हणतात. आता गॅस बंद करूयात आणि हा चहा आपण ग्लासमध्ये गाळून घेऊ. आता इथं मी गाड्यावरती जे चहाचे ग्लास असतात ना त्यामध्ये सर्व करते. तर अर्धा ग्लास आपल्याला हा दम दिलेला चहा घालायचा आहे. आपण तयार केलेला चहा जर मोजून घ्यायचा झाला तर या ग्लासने तीन ग्लास हा चहा होईल, म्हणजे तीन लोकांसाठी पुरतो. जर तुम्ही घरातील कप वापरणार असाल तर दोन कप हा चहा आहे. आता यामध्ये आटवून घेतलेलं गरमागरम असं दूध घालायचं आहे. तयार झाला आपला irani chaha. बन मस्कासोबत सर्व करूयात.